हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे की समाज कल्याण मार्फत निघालेली दोन हजार चोवीसची भरती, त्याकरिता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे आणि कोणत्या कॅटेगरी इथून अप्लाय करू शकतो, आणि महत्त्वपूर्ण म्हणजे की आपण स्मार्टफोनवरून अप्लाय करू शकतो का आणि अप्लाय करता येत असेल तर कशी प्रोसेस राहणार आहे, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे अशीच इन्फॉर्मेटिव्ह नवनवीन नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, Samaj kallyan vibhag bharti दोन हजार चोवीस. तर बघा, विविध जागांसाठी भरती सुरू, पात्रता दहावी ते पदवीधर उत्तीर्ण, वेतन पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजार रुपयापर्यंत इथे दिलेला आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभागमध्ये दहावी ते पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांची भरती, महाराष्ट्र समाज कल्याण. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीस. तर बघा, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता. तर बघा, पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. दहावी ते पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र शासन समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे द्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, भरती विभाग समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य द्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती श्रेणी राज्य सरकार महाराष्ट्र शासन अंतर्गत ही भरती केली जात आहे. पदाचे नाव खाली देण्यात आलेले आहे, तर पी डी एफ जाहिरात पहा. तर बघा, शैक्षणिक पात्रता दहावी ते पदवीधर उत्तीर्ण असलेली उमेदवार, मूळ जाहिरात पी डी एफ वाचावी. तर इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर बघा, मासिक वेतन तर निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये मासिक वेतन दिले जाणार आहे. तर असे तुम्हाला इथं मासिक वेतन दिले जाणार आहे. तर बघा, अर्ज करण्यासाठी पद्धत तर ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आलेले अर्ज आहेत. तर वयोमर्यादा इथे दिलेली आहे अठरा ते अडतीस वर्ष. भरती कालावधी परमनंट नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी.
पदाचे नाव व व्यावसायिक पात्रता गृहपाल अधीक्षक, सर्वसाधारण गृहपाल अधीक्षक महिला. तर बघा, शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवीस समतुल्य म्हणून मान्य केले आहेत. शारीरिक शिक्षण विषयातील तर शासनमान्य पदवी असल्यास प्राधान्य. तर बघा, महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण महामंडळाची M S C I T संगणक अर्हता परीक्षा किंवा समकक्ष संगणक अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. तर बघा, शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केली आहात तर शारीरिक शिक्षण विषयातील शासनमान्य पदवी असल्यास प्राधान्य. तर बघा, महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाची M S C I T ही संगणक अर्हता परीक्षा किंवा संगणक अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला M S C I T झालेले इथे सर्टिफिकेट उत्तीर्ण असलेले आवश्यक आहे. तर बघा, समाज कल्याण निरीक्षक शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणती शाखेची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेले आहात महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण महामंडळाची M S C I T संगणक अर्हता परीक्षा किंवा समकक्ष संगणक अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर त्याकरिता बी सुद्धा तुम्हाला M S C I T असणे आवश्यक आहे. उच्च श्रेणी लघुलेखक. तर बघा, शासन मान्य माध्यमिक शालांत परीक्षा बोर्डाची एस एस सी परीक्षा उत्तीर्ण. उच्च श्रेणी लघुलेखक इंग्रजी शासनमान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची एकशे वीस शब्द प्रति मिनिट इंग्रजी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण किंवा दोन उच्च श्रेणी लघुलेखक मराठी शासनमान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची एकशे वीस शब्द प्रति मिनिट इंग्रजी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण. त्यानंतर बघा, वरील ब मधील एक व दोन करिता इंग्रजी व मराठी दोन्ही लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट असल्यास प्राधान्य. टंकलेखन इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा टंकलेखन मराठी तीस शब्द प्रति मिनिट. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण महामंडळाची M S C I T संगणक अर्हता परीक्षा किंवा समकक्ष संगणक अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. निम्न श्रेणी लघुलेखक. तर बघा, शासन मान्य माध्यमिक शालांत परीक्षा बोर्डाची एस एस सी परीक्षा उत्तीर्ण. निम्न श्रेणी लघुलेखक इंग्रजी शासन मान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची शंभर शब्द प्रति मिनिट इंग्रजी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण किंवा उच्च श्रेणी लघुलेखन मराठी शासनमान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची शंभर शब्द प्रति मिनिट इंग्रजी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण. वरील ब मराठी एक व दोन करिता इंग्रजी व मराठी दोन्ही लघुलेखन शंभर शब्द प्रति मिनिट असल्यास प्राधान्य.
टंकलेखन इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा टंकलेखन मराठी तीस शब्द प्रति मिनिट. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण महामंडळाची M S C I T संगणक अर्हता परीक्षा किंवा समकक्ष संगणक अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर बघा, लघुलेखक शासन मान्य माध्यमिक शालांत परीक्षा बोर्डाची एस एस सी परीक्षा उत्तीर्ण, लघुलेखनाचा वेग किमान ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण करीत असलेले पाहिजे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद किंवा औद्योगिक परीक्षक आणि संस्था यांच्याकडील प्रमाणपत्र. एकूण पदे दिलेली आहे दोनशे एकोणवीस रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. नोकरी ठिकाण पुणे. तर बघा, परीक्षा शुल्क खुला प्रवर्ग इथं हजार रुपये फी दिलेली आहे आणि मागासवर्ग प्रवर्ग इथं नऊशे रुपये तुम्हाला फी दिलेली आहे मित्रांनो. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीद्वारे करण्यात येणार आहे. अर्ज स्वीकारण्यासाठी अंतिम दिनांक तर बघा इथे लास्ट डेट इथे दिलेली आहे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत फक्त अर्ज करण्याची अंतिम तारीख दिलेली आहे मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नवनवीन नोटिफिकेशन येत राहील. तर ही होती संपूर्ण माहिती. तर येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.